नमस्कार मित्रांनो, बघा आज मी गावंडाळ पद्धतीनं अस्सल गावरान पद्धतीने हवा ही अंडी बनवणार आहे. अंडीची रेसिपी बघा आजचा माझा व्हिडिओ अंडीची भाजी बनवणार आहे. हवा ही मकाच्या भाकरी, मकाच्या भाकरी तर तुम्हाला माहीतच आहे, मकाची भाकरी आणि अंड्याची भाजी. अंड्याची भाजी म्हणल्यावर बऱ्याचशा मित्रांच्या तोंडातनं पाणी आलं असेल. म्हणलं चला आज पण मला असं काय खाऊ वाटेना, म्हणलं चला अंड्याची भाजी बनवू जरा झणझणीत तिखट. त्यासाठी लागणार साहित्य ती मी तुम्हाला
आज भाकरी कराय अगोदर घे करून लवकर.
काय करून घ्यायचं आहे.
भाकरी करून घे लवकर ग.
झाले की भाकरी? हो का,
मग परत अंड्याची भाजी.
बनवू घ्या अंड्याची पण भाजी, पण हो बाई आधी भाकरी बनवून घ्यावं म्हणलं. झाली शेवटची भाकर होती, म्हणलं भाकरी आधी टाकून घ्यावं त्यान मग बनवावं.
हम्म.
भाकरी बनवल्या म्हणजे सावकाश केली तरी काय अडचण नाही, व्यवस्थित झाली पाहिजे, चविष्ट. तुम्हाला कशी आवडते?
ये झणझणीत एक नंबर भाजी बनव.
झणझणीत? बर, अंडा करी.
अंडा करी.
अंडा करीचा मसाला आणला का? हो का, अंड्याच्या भाजीला लागणारं साहित्य मी घेतलंय बघा, तुम्हाला दाखवते सविस्तर मी. हो का, ही धना इथं, ही कांदा चिरून घेतलाय, ही कोथिंबीर आहे, ही आलं लसूण आणि ही खोबरं घेतलंय बघा. खोबरं हाय असं घेतलं नाही, कारण भाजताना तुकडं करूनच भाजावं लागतंय, त्यामुळे चांगलं लालसर भाजेल. हो का, ही खडा मसाला, खडा मसाल्यामध्ये जिरं, तमालपत्र आणि लवंग घेतले बघा. मिरं थोडंच घेतलंय कारण मिरं तिखट असतं, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि ही बघा तीळ, तीळ आपल्याला कढई खाली उतरूनच भाजावं लागते, नाहीतर तीळ बघा उडते तर असं हे होते तर फटाफट उडते तर. आणि हे बघा ही मी अंडी सोडून घेतली ती या. आता हे साहित्य सगळं भाजून वाटावं लागेल. सुरी कुठं ठेवली तुम्ही? बाई सुरीनं काय करते, पहिल्यांदा काप मारून घेते अंड्याला, जेणेकरून भाजीत हे भाजी शिरावी ह्या आतमध्ये. असं टाकले ना ह्यातमध्ये भाजी शिरत नाही, त्यामुळं भाजीला चव पण येते बघा. हे असं काप केलं म्हणजे कसं असतं, भाजी जाते त्यात. कांदा ती लालसर भाजून घ्यायचा, खोबरं भाजलं की मिक्सरमध्ये वाटून घेतलं म्हणजे बघा मिक्सरचं आलंच पुढं. मिक्सर म्हणलं की पहिल्या बायका बघा पाट्यावर वाटायच्या, आता पाटा कसला आहे आज आजकालच्या पोरी विचारते त्या, पाटा म्हणजे नेमकं काय त्यांना काय माहीत आहे. पहिलं पुरण परत खोबरं मसाला वाटायचं झालं तर पाट्यावर वाटत होती. आता कलयुग निघलं, बटन दाबलं की सगळी कामं जिकडं तिकडं होती ती. आता मिक्सरचंच बघा, एक बटन दाबलं खटका फिरवला की झालं सगळं बारीक एका मिनिटात. पहिल्या बायका बघा जात्यावर दळण दळायच्या, पहाटे उठून अजून. आजकाल कसं आहे माहीत आहे का, उठायचं तर लांबच राहिलं, पण जातं तर जात्यावर गाणी फिनी कोण असं म्हणत नाही आता सहसा. आता गिरणी मशनी आल्या, कपडे धुवायला सुद्धा मशीन आहे. कसं करायचं सांगा. चूल चुलीवरचं तर बघा स्वयंपाक किती भारी होतं. आता काय निघाल्या शिगडी गॅस. मी काय सगळ्यांना तशी म्हणत नाही असं नाही, मी पण शेगडीवरच करते या. चुलीचा वापर सहसा मी पण करत नाही, केला तरी मटणाची भाजी ती करतानाच करते. ही राहिलं काय हो? नाही नाही. तर ही भाजून घेऊन परत तुम्हाला बारीक. हे बघा ही लाल भडक तेलात खोबरं भाजून वाटून घेतलं, हे आला लसूण पेस्ट, आणि आपण जे खडा मसाला दाखवला ती बारीक केला, त्यात तीळ मिक्स धनन तीळ मिक्स केल्या. तर ही तमालपत्र बघा आता फोडणी टाकते. हे बघा हे गरम पाणी भाजीसाठी वापरावं म्हणलं, गरम पाण्यानं भाजी चांगली होते असं म्हणते ती. मग आपण आज करूनच बघावं म्हणलं. आणि महत्वाचं हे राहिलं की कांदा आणि टमाटर ह्याची पेस्ट केली बघा. पेस्ट काय बारीक होईना म्हणून थोडं पाणी ह्यात घातलंय आणि तेव्हा ही मग ही बारीक झाली. पहिल्यांदा आपण तेल होतं, किटली कुठे गेली, चार पळी तेल होती बघा. हे बघा ही चार पळी तेल घेतलं, तेल तर गेलं कढईत. आता मसाला टाकून घेते पेस्ट. बघा तमालपत्र तळायला लागले, आला लसूण पेस्ट टाकते. असं चरचर आवाज येते बघा. आला लसूण पेस्ट जरा तळली म्हणजे लगेच टमाट्याची आणि कांद्याची पेस्ट टाकते बघा त्यात.
रट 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 तळते बघा. परत आपण ह्यात पाणी ओतू, भाजत मिक्स करू. बघा तेलात चांगलं भाजू द्यायचं लालसर चांगलं. टमाटर लाल असतंच पण भाजू द्यायचं चांगलं, तेल सुटतो. भाजायला लागलंय बघा. ह्या खोबरं टाकते आता. पण चांगलं भाजून घेतलं म्हणजे चव चांगली येते. ही हळदी पावडर, कच्चा मसाला तीळ राहिलेच की. हे चांगलं तेलात सगळं एकजीव करायचं मस्तपैकी, म्हणजे वास तर लय भारी सुटलाय बघा. आता खायचीच बाकी आहे. हे घरचं काळं तिखट आहे बघा, हे पण टाकून घेते. जरा तिखटच असेल, बस थोडंच टाक. आता हे मसाला आता करपूस भाजला म्हणजे भाजी चांगली होती. थोडं नमक टाकते चवीनुसार, लय होतंय. मकाच्या भाकरी आहेत त्यामुळे मीठ काय चवीनच टाकावं लागणार आहे, कारण भाकरीला मीठ जरा जास्तच लागतं. चपाती असली म्हणजे चपाती पण मीठ असतं आणि हे असं भाजीत पण राहतं. कट यायसाठी बघा आंबारे. आणि महत्वाचा मुद्दा आहे बघा, ही घरकुलची पुडी, गरम मसाला एकच टाकते, तिखट थोडं. आता ह्यामध्ये अंडी टाकून घेते बघा. म्हणजे अशी अलगद हलवायची, नाही तर तुकडं पाडता पाडायचं नाही का असं. हो बघा मस्तपैकी कशी दिसते ती अंडी. हो आता ह्याच्यात आपण जे पाणी गरम करून घेतलंय भाजीसाठी ते पाणी आपण ओतूया. आधी मिक्सरच्या भांड्यात वती थोडं जरा हलवून वती, म्हणजे पेस्ट जाईल ह्याच्यामध्ये. बघा किती मस्त भाजी दिसते बघा. गरम पाणी वापरल्यामुळे उकळी लगेच आली. बघा असा कट तर कसला भारी आलाय नुसता. अशा पद्धतीने बघा हे गावरान पद्धतीने मी अंड्याची भाजी केली आहे. कमेंट करून नक्की सांगा मी कशी बनवली आहे आणि मला जुळली का. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू बघा आपण, वरून टाकू. भाजी दिसायला तर एकदम भारी दिसायला लागली बघा. मला तेवढी जुळली का कमेंट करून नक्की सांगा. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.